नमस्कार मैत्रिणींनो, यूट्यूबवरील माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचं मनापासून स्वागत. आज मी बसण्यासाठी चटई किंवा हे बसण्यासाठी रुमाल याला म्हणता येईल, हा शिवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे कपडा घेतला आहे. अठरा इंच मापाची रुंदी आणि पंधरा इंच मापाची लांबी असा रुमाल शिवणार आहे मी. चला तर मग सुरुवात करूया. हे पडद्याचं कापड होतं ते मी
आणखी एक आहेत ना त्याच्यात अजून नायलॉन.
मध्ये खाली ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक जुनी पिशवी होती ती वापरली कापून आणि आता मी शिवून घेते. पूर्ण चौकोनात शिलाई मारून घेते. आता पूर्ण चौकोन शिलाई मारून घेतली. हे सोळा इंच आहे. आता मी एक एक इंच मापावर खुणा करून घेते. पट्टीने आखून घेते. त्रिकोणामध्ये शिलाई मारून घेते. ह्या लाईन मारून झाल्यात आडव्या, आता उभ्या अशा मारून घेते तिरप्या. सरळ लाईन मारून घेते. ते सर्व झालंय. आता पट्ट्या जोडून घेते साईडने. ते जास्तीचा कपडा आहे तो कट करून घेते. इकडे पट्टी जॉईन करून घेते. पट्टी लावून घेतली. आता उलट्या बाजूने मारून घेते.